अकोला राष्ट्रीय महामार्गावर बर्निंग कारचा थरार, बघता बघता पूर्णतः जळून खाक, सुदैवानं जीवितहानी टळली. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर मार्गावर बोरगाव मंजूजवळ आज संध्याकाळी 6च्या सुमारास the burning कारचा थरार पाहायला मिळाला. मूर्तिजापूरकडून अकोल्याकडे येत असलेल्या कारला एकाएकी आग लागल्यानं कारने पेट घेतल्यावेळी सुदैवानं चालक आणि इतर एका व्यक्तीनं सतर्कता बाळगत कार रस्त्यालगत उभी करत उडी घेतल्यानं जीवितहानी टळली. शॉर्ट सर्किटमुळे कारला आग लागल्याचं बोललं जात आहे. या आगीत कार पूर्णपणे जळून भस्मसात झाली. अकोल्याच्या राष्ट्रीय महामार्गावरील बोरगाव मंजूजवळ कारने पेट घेतला. आज सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास या आगीची घटना घडली आहे. अकोल्यावरून अमरावतीकडे जात असताना या कारमधून अचानक धूर निघत असल्याचं चालकाच्या लक्षात आलं. चालकाने तातडीनं कार महामार्गालगत उभी केली आणि कारमधील सर्वजण खाली उतरले. स्थानिक लोकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र बघता बघता आगीची तीव्रता वाढली आणि आगीने पूर्ण कार जळून खाक झाली. आगीच्या घटनेत कार पूर्णतः जळून खाक झाली आहे. सुदैवाने या घटनेत कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. मात्र बर्निंग कारचा थरार अर्धा तास सुरू होता. याची माहिती अग्निशमन दलाने देण्यात आली आहे. अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली आहे. मात्र तोपर्यंत आगीत कार पूर्णतः जळून खाक झाली होती. या आगीमुळे कारचं मोठं नुकसान झालं. कारच्या इंजिनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं आग लागली असल्याचं सांगितलं जात आहे.